मित्रांनो, बोलल्याप्रमाणे वागलं पाहिजे आपण असं लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. बोले तैसा चाले आणि अगदी त्या पद्धतीने बोलल्याप्रमाणे वागणाराला समाजामध्ये किंमत असते. मित्रांनो, tathagat gautam buddhaंबद्दल एक वाक्य प्रसिद्ध आहे. tathagat gautam buddhaंबद्दल म्हटलं जातं यथावादी तथाकारी, म्हणजे जसं बोलतात तशी कृती करतात, असं tathagat gautam buddhaबद्दल म्हटलं गेलेलं आहे. आपण जसं बोलतो तसं वागलं पाहिजे हे जगद्गुरु श्री संत tukaram maharajांच्या शब्दामध्ये जर सांगायचं म्हटलं तर बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले. आणि असा जर कोणी माणूस असेल जो बोलल्याप्रमाणे जर वागत असेल तर त्याचं अंगण सुद्धा मी झाडायला तयार आहे, त्याचं दास्यत्व करायला मी तयार आहे. अंगे झाडीन अंगण त्याचे दास्यत्व करीन, त्याचा होईन किंकर उभा ठाकेन जोडून कर. tukaram maharaj म्हणतात. एवढंच नाही तर त्याच्याही पुढे जाऊन जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात, तुका म्हणे देव त्याचे चरणी माझा भाव. देवाच्या ईश्वराच्या ज्या वेगवेगळ्या संकल्पना आपण ऐकत आलेलो आहोत, पाहत आलेलो आहोत, परंतु जगद्गुरु श्री संत tukaram maharajांची देवाची ईश्वराची संकल्पना ही या सर्वांच्या पलीकडची आहे. आणि tukaram maharaj कोणाला देव म्हणतात? जो बोलल्याप्रमाणे वागतो, जो दिलेल्या शब्दाला जागतो त्याला देव म्हटलेला आहे. आणि tathagat gautam buddhaंबद्दल जो भगवान शब्द वापरला जातो, जो भगवान म्हणजे देव हा शब्द tathagat gautam buddhaंना वापरला जातो तो या अर्थाने, कारण tathagat gautam buddha हे बोलल्याप्रमाणे वागत होते. परंतु मित्रांनो, आजचे राजकीय नेते बोलल्याप्रमाणे वागतात का ते पहा. सर्वात पहिल्यांदा आपण पाहू महात्मा फुलेंचं एक वाक्य, एक उदाहरण. मित्रांनो, महात्मा फुले त्यांच्या शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकामध्ये लिहितात, शेतकरी म्हटलं म्हणजे त्यामध्ये तीन भेद येतात, शुद्ध शेतकरी अथवा कुणबी, माळी व धनगर. आता हे तीन भेद निर्माण होण्याची कारणे पाहिले असता मूळचे जे लोक शुद्ध शेतीवर आपला उदरनिर्वाह करू लागले ते कुळवाडी अथवा कुणबी. जे लोक आपले शेतकीचे काम सांभाळून बागायती करू लागले ते माळी, आणि जे दोन्ही कामे करून मेंढर बकरी वगैरेचे कळप बाळगू लागले ते धनगर. म्हणजे महात्मा फुलेंच्या या मांडणीनुसार माळी, धनगर आणि कुणबी यांचे पूर्वज एक आहेत. एवढंच नाही तर या तिघांमध्ये जर प्रगत कोण असेल तर ते माळी आहेत, हे स्वतः महात्मा फुले मांडतात. आता मित्रांनो, मराठा आणि कुणबी एकच आहेत हे राज्य मागासवर्ग आयोगाने सुद्धा मान्य केलेलं आहे. बापट आयोग असेल, ज्या बापट आयोगाचा खून करण्याचं काम छगन भुजबळांनी केलेलं आहे रावसाहेब कसबे यांच्या माध्यमातून, त्यांनी पुन्हा जाहीरपणे म्हटलेलं आहे, जाहीरपणे स्वतः पाप करून सुद्धा म्हटलेलं आहे. आणि हे विधान स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सोळाला विधानसभेच्या पटलावर मांडलेलं आहे. म्हणजे बापट आयोग सांगतो की मराठा आणि कुणबी एक आहे, गायकवाड आयोग सांगतो की मराठा आणि कुणबी एक आहे, हैदराबादचं गॅजेट सांगतंय की मराठा आणि कुणबी एक आहे, जगद्गुरु श्री संत tukaram maharaj सांगतात की मराठा आणि कुणबी एक आहे. मी स्वतः तुम्हाला सांगणारा माणूस स्वतः कुणबी असून सांगतोय की मराठा आणि कुणबी एक आहे, कारण माझे नातेवाईक अर्धे मराठा आहेत, अर्धे कुणबी आहे. मित्रांनो, एखादी गोष्ट सिद्ध करण्यासाठी एखादा पुरावा पुरेसा असतो, परंतु येथे पुराव्याची खाण आहे, खाण. आणि तरी सुद्धा जर हे पुरावे जर मान्य होत नसतील तर मित्रांनो अशा वेळी एक ठेवणीचं वाक्य मला म्हणावं लागतं, ज्याच्या शब्दामध्ये बदल त्याच्या बापामध्ये बदल. मित्रांनो, हे खूप खूप महत्वाचं आहे. आज हजारो वर्ष झाली tathagat gautam buddhaंना जाऊन, आज शेकडो वर्ष झाली जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांना जाऊन, परंतु आजही आपल्याला त्यांचंच नाव का घ्यावं लागतं हे लक्षात घ्या. कारण ही माणसं जसं बोलत होती तसं वागत होती. ही माणसं तत्वाशी नीतीशी तडजोड कधीही करत नव्हती. परंतु या पृथ्वी तलावर छगन भुजबळांसारखी माणसं जन्माला आली, ज्यांनी केवळ जातीय द्वेषातून मराठ्यांचं वाटोळं करण्याचं काम केलं. मित्रांनो, डॉक्टर पी ए गवळी त्यांच्या पुस्तकामध्ये काय लिहितात बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये समाज व्यवस्था कशी होती ते लिहितात. या काळातील हिंदू समाजाची तीन जाती गटामध्ये विभागणी झाली होती, ती म्हणजे ब्राह्मण जाती, शूद्र जाती आणि अतिशूद्र जाती. ब्राह्मण जातीमध्ये देशस्थ, कोकणस्थ, कऱ्हाडे इत्यादी पोट जाती होत्या. शूद्र जातीमध्ये शूद्र जातीमध्ये ऐका, मराठा, कुणबी, धनगर, माळी मुख्य जाती आणि कुंभार, लोहार, न्हावी सारख्या बलुतेदार जातींचा समावेश होता. जगद्गुरु श्री संत tukaram maharaj ज्यांचे वंशज मराठा आहेत आणि जे जगद्गुरु श्री संत tukaram maharaj स्वतःला कुणबी म्हणून घेतात, त्यांची गाथा शूद्र म्हणून बुडवली त्या काळामध्ये ते यामुळेच. आणि या सर्वांचा मिळून गावकूस तयार होत असे. आणि अतिशूद्रामध्ये कोण येत होते? महार, मांग, चांभार इत्यादी जातींचा समावेश होत होता आणि त्यांची जागा ही गावकुसाच्या बाहेर होती. आणि मित्रांनो, समाजाचा त्या काळामध्ये मुख्य व्यवसाय हा शेती होता आणि कुणबी लोक शेती करायचे, माळी लोक बागायती शेती करायचे आणि हे लोक त्याचबरोबर जोडीला पशुपालन सुद्धा करायचे. धनगर समाज मेंढपाळ करायचे, काही धनगर समाज शेती सुद्धा करायचे. अशा पद्धतीची व्यवस्था त्या काळामध्ये होती आणि हे सर्व लोक शूद्रामध्ये येत होते. आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक शूद्र म्हणून नाकारलेला आहे. मित्रांनो, एवढं सगळं असताना, एवढं सगळं सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट असताना सुद्धा या मांडणीला, या महामानवांच्या मांडणीला जर कोणी विरोध करत असेल तर मित्रांनो मला दुर्दैवाने ते वाक्य म्हणावं लागतं, ज्याच्या शब्दामध्ये बदल त्याच्या बापामध्ये बदल. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.